कैलासवासी हनुमंतराव साहेबांच्या पासून आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आमचे कौटुंबिक संबंध आहे. या संबंधातूनच आज साहेबांचा निरोप आला, आम्ही सांगलीमध्ये येतोय, तुम्ही भेटायला यावं असं त्यांचा निरोप होता. त्या निमित्तानं आज आम्ही, मी, माझे वडील आणि आमचे काय सहकारी साहेबांना भेटायला आलो. इथं उमेदवारी संदर्भात किंवा ह्या संदर्भात कुठलीही चर्चा झालेली नाही. अजून बरेच राजकीय स्थित्यंतर होणार आहे, अजून वेळ पण आहे असं माझं स्वतःचं मत आहे. फक्त आज येणं, भेटणं आणि एवढ्या वडील धारी मंडळींनी बोलवल्यानंतर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नाही म्हणणं एवढा मी नक्कीच मोठा नाही आहे. त्यामुळे आदरणीय साहेबांनी बोलवल्यानंतर येणं माझं कर्तव्य होतं, त्यासाठी मी इथं उपस्थित.
काय चर्चा काय झाल्या साहेबांसोबत?
काही राजकीय चर्चा नाहीत. माझी ओळख त्यांनी करून घेतली, कारण की हनुमंतराव साहेबांचे आणि त्यांचे ऋणानुबंध अत्यंत जुने आहेत. पहिले यस काँग्रेसचे या जिल्ह्याचे आमदार म्हणून हनुमंतराव पाटील साहेब निवडून आले होते. त्याचा उल्लेख साहेबांनी केला. सभा कशी झाली होती, कसं सगळं घडलं, या सगळ्याचा उहापोह झाला. आदरणीय राजेंद्र अण्णा पण होते. सगळे अगदी चांगली खुली चर्चा तिथे या निमित्तानं घडली. काय गोष्टीचा निर्णय करायचे असतील, काय करायचे या संदर्भात वेळोवेळी त्या पुढच्या गोष्टी त्या त्यावेळी घडून जातात.
तुमचा कल नेमका कुठं आहे सध्या?
कल मी अजून सुद्धा आता इथं आहे तुमच्या समोर.
हा,
कल कुठला घ्यायच्या संदर्भात अजून कुठलीही भूमिका नाही, कारण तशी चर्चा झाली असती तर ह्या गोष्टी नक्कीच मी तुमच्यासमोर बोललो असतो. आणि अजून महायुतीमध्ये हा मतदारसंघ कुणाला सुटतोय, काय घडतंय, ह्या अजून आलेल्या बऱ्याच गोष्टी.
आपण अजितदादा गटाचे पदाधिकारी आहात,
जिल्हाध्यक्ष
जिल्हाध्यक्ष आहे.
जिल्हाध्यक्ष आहे मी.
हो.
जिल्हाध्यक्ष
हो हो हो
त्या अनुषंगाने काय चर्चा?
असं काहीच नाही आहे चर्चा झाली की त्यांनी कुठे इकडे यावं तिकडे जावं अशी कुठलीही गोष्ट तिथं चर्चा झाली नाही आहे. फक्त माझी ओळख करून घेणं आणि कोण वैभव आहे हे त्यांना माहीत असावं. फक्त हनुमंतराव साहेबांचा नातू आहे आणि त्याची ओळख असावी ह्या हिशोबानं साहेबांनी नक्कीच मला त्या हिशोबाने.
एवढा ऋणानुबंधच किती तुतारी हातात घ्यायची
आता मी तसं पवारांच्या एका बरोबर आहेच की हे ऋणानुबंध आम्ही टिकवूनच आहे.
राजेंद्र यांना राजेंद्र अण्णा देशमुखांनी भाजप सोडलेली आहे, तुतारी
सोडचिठ्ठी दिलेली आहे.
ते बाहेर काय बोलले मला काय कल्पना नाही आहे.
हातात
मग त्यांची भूमिका त्यांनी काय हे केलं आणि अजून मला काहीच कल्पना नाही.
काही मतदारसंघात.
बघितल्यानंतर नक्की तुम्हा सर्वांना बोलवून काय जरी राजकीय भूमिका घ्यायची झाली तर ते सडेतोड घेणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे नक्कीच आम्ही तशी काय भूमिका पुढची घ्यायची असेल तर जरूर तुम्हाला.
भाजपाकडून काय त्रास आहे मतदारसंघामध्ये तुम्हाला?
भाजपाकडून कुठला कसलाही त्रास नाही. काय त्यांना झाला असेल तर तो त्यांचा विषय असेल.
म्हणजे अण्णांनी तसा आरोप केला की आम्हाला
एक एक भूमिका स्पष्ट करा की आपण स्वतः निवडणूक लढण्यास इच्छुक आहात का अ, वडिलांच्या म्हणजे काय?
आता आम्ही घरगुती तो बसून निर्णय करू.
पण तुतारी लढवावं असं एक कुटुंबामध्ये आग्रह आहे?
नाही, असं आग्रह नाही आहे, असं आग्रह नाही. बघू योग्य वेळी योग्य निर्णय घेऊन पुढे जायचं.
मतदारसंघातल्या लोकांची काय तुमच्या बाबतीत.
आता माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहित असेल. धन्यवाद. Thank you.
Khanapur तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.